श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपल्याला काहीतरी बाधा झालेली आहे, आपल्याला कोणीतरी काहीतरी केलेलं आहे. नक्की माझ्या घरामध्ये काय चाललेलं आहे मलाच कळत नाही. मला कोणती पीडा तर लागलेली नाही ना, मला कोणता मोठा आजार तर झाला नाही ना, असे एक ना हजार प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. का बरं हे प्रश्न येतात? येणं साहजिक आहे, कारण कालपर्यंत अगदी आजपर्यंत आपलं सर्व छान चाललेलं होतं, पण अचानकपणे घरामध्ये आजारपण येणं, घरामध्ये कुणाचा तरी ॲक्सिडेंट होणं, अवकाली अपकाली कुणाचा तरी मृत्यू होणं, मोठं काहीतरी आजारपण येणं, मोठं काहीतरी संकट आपल्या घरावरती येणं, किंवा आपला उद्योग व्यवसाय खूप छान खूप सुरळीत चाललेला होता, अचानकपणे तो ठप्प होणं, किंवा अगदी आपला मिस्टरांचा जॉब जाणं किंवा आपला स्वतःचा जॉब जाणं, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद कलह चालू होणं, नवरा बायकोचं खटके उडणे, नवरा बायकोच्या थोड्या थोड्या कारणांवरून गैरसमज होऊन मोठमोठी भांडणं होणं, अगदी ती भांडणं विकोपाला जाणं, सासू सुनेचं न पटणं, बाप मुलाचं न पटणं, भाऊ भावांचं न पटणं किंवा नंद भावजाईंचं न पटणं, कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह होणं, हे सर्व जर आपल्या घरामध्ये घडत असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये जर घडत असेल तर निश्चित आपल्याला वाटतं की बाबा रे, कोणीतरी मला निश्चित काहीतरी केलेलं आहे, म्हणूनच माझ्या जीवनामध्ये इतकी सर्व वादळं एक साथ येत आहेत. मीच असं काय केलेलं आहे, मी एवढी सेवा करते, मी एवढी भक्ती करते, मी एवढी पारायण करते, उपवास करते, जप तप सर्व करते, मग माझ्याच आयुष्यामध्ये का? हा प्रश्न निश्चित सर्वांना पडतो. ज्यावेळेस आपण सर्व करून थकतो पण तरीही आपल्याला कुठेच कोणताच दरवाजा उघडा दिसत नाही, त्यावेळेस अगदी माणसाच्या मनामध्ये हे येतं की देवा का रे, माझ्याच बाबतीत असं का? मीही स्वामी भक्तांनो, माझ्या तायांनो, दादांनो, मीही यातून गेलेली आहे, मीही हे सगळं उपभोगलेलं आहे, म्हणून आज भरून येतं आतमधून बोलताना. कारण ज्यावेळेस आपल्यावरती ही परिस्थिती येते ना, त्यावेळेस आपलेही आपले राहत नाहीत, आपलेही आपले राहत नाहीत. कारण एक म्हण आहे, ही तुम्हाला बहुतेक व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की समाजाचं असं झालेलं आहे, जिथे चंगी तिथंच सगळे असतात, म्हणजे जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं असं करणारा हा समाज आहे. कलियुग आहे हो, कलियुग. जर तुमच्याकडं तुमच्या खिशामध्ये जर वाजणारी लक्ष्मी, खळखळणारी लक्ष्मी जर असेल ना, तर तुमच्या मागं 17 ने हजार जण फिरणारे दिसतील. पण ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ येते ना, त्यावेळेस तुमच्या मागं पुढं कोणीच तुम्हाला दिसणार नाही. परंतु असं का होतं हे पहा, दुःख किंवा संकट हे ऊन सावलीचा खेळ आहे. आज दुःख आहे ना, ते एक डोक्यामध्ये ठेवायचं आणि एक इतकं ठाम राहायचं की आज मला दुःख आहे, आज माझ्यावरती संकट आहे, पण स्वामी आई माझा एक दिवस असा आणणार आहे की माझं दुःख जाऊन मला सुख येणार आहे, माझे सुखाचे दिवस चालू होणार आहे आणि ते निश्चित स्वामी आई करणार आहे. आज माझी कठीण परीक्षा चालू आहे, मी ती परीक्षा देत आहे, त्या परीक्षेतून मी निश्चित तरुण निघणार आहे, स्वामी मला निश्चित तरुण काढणार आहे. कारण मी कुणाचं वाईट केलेलं नाही, मी कुणाचं वाईट चितलेलं नाही, त्यामुळं माझंही काही वाईट होणार नाही. कारण मी नेहमी सर्वांचा चांगलाच विचार केलेला आहे. हे मात्र डोक्यात ठेवा, नेहमी डोक्यात ठेवा.
त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, जे आपण सेवा करतो त्या सोडायचे नाही, जे नामस्मरण करतो ते सोडायचं नाही, जे छोटे मोठे उपाय आपण करतो, तोडगे आपण करतो ते अगदी मनोभावे करायचे, ते अगदी 100% पॉझिटिव्हिटी देऊनच ते उपाय करायचे, तरच आपल्याला ते फलदायी ठरतात. नाहीतर ताई उपाय केला काहीच गुण आला नाही, कसा हो गुण येईल? तुम्ही उपाय केला आणि लगेच तुम्हाला लगेच म्हणजे आपण म्हणतो ना आपण तेल खाल्लं किंवा तूप खाल्लं तर लगेच आपल्याला रूप आलं पाहिजे, ही आपली अपेक्षा असते. असं होत नाही हो. प्रत्येक गोष्टीला डॉक्टरकडे जरी आपण गेलो तरी पण आपल्याला लगेच इफेक्ट होतो का हो? नाही होत. काही वेळ जाऊ द्यायला लागतो, काही तास जाऊ द्यायला लागतात. त्यानंतर आपण एखादी पेनकिलर खाल्ली किंवा एखादं इंजेक्शन वगैरे जर घेतलं तरी त्यानंतर ना काही तासांनंतर ना आपल्याला इफेक्ट जाणवतो. तसंच या उपायांचं असतं, आपले पूर्वकर्म, आत्ताचे कर्म, आपण तो उपाय करताना किती पॉझिटिव्ह मोटिव्ह ठेवून केलेला आहे त्यावरती डिपेंड असतं की आपल्याला त्या उपायाचा गुण येणं. पण जेव्हा गुण येतो ना, जेव्हा स्वामी देते ना, तेव्हा बापरे सांगू शकत नाही. खूप छान, इतकं छान आपलं आयुष्य होतं ना की आपण स्वतःही सांगू शकत नाही. आपलं आयुष्य चांगलं करणारे आपण कोण हो? आपण नाममात्र आहे. सर्व करते करविते स्वामी आहे, सर्व काही करते करविते, सगळं काही तेच आहेत. आपल्याला जन्म देण्यापासून तर आपल्या मरणापर्यंत सर्व काही त्यांनीच लिखित ठेवलेलं आहे. फक्त आपण कठपुतले आहे, जसे ते नाचवतील तसं नाचायचं काम फक्त आपण नाही करत, तेही तेच करून घेतात आपल्याकडनं. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, उपाय करा, सेवा करा, पण पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित त्याची अनुभूती तुम्हाला येणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल ताई का गं एवढं सगळं लेक्चर सुरुवातीला दिलं? याच्यासाठी दिलं भावानं बहिणीनो, ही आतली तळमळ आहे, आतलं हे आहे, मी पण उपभोगलेलं आहे, तुम्ही उपभोगत असाल. फक्त खचून जाऊ नका, धीराने सामोरे जा, निश्चित उपायांची अनुभूती तुम्हाला येणार. तर पहिला जो उपाय आहे, ह्या सर्व समस्या ज्या आहेत ना, ह्या सर्व समस्या आहे ना, पैशाशी रिलेटेड असो, कोणती बाधा असो, कोणती समस्या असो, कोणी काही केलेलं असो, नजरदोष असो, ग्रहदोष असो, वास्तुदोष असो, काळी बाधा असो, काळी पीडा असो, काहीही असू द्या हो, काहीही असू द्या, त्यासाठी आजचा हा रामबाण उपाय आहे. उपायासाठी साहित्य, उपायासाठी एकदम साधं साहित्य आहे नारळ. नारळ सर्वांना माहिती आहे. नारळ घ्यायचा, हिरवा नारळ घ्यायचा नाही, आपण जो कलशावरती नारळ ठेवतो तसा नारळ, इथे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, कलशावरती नारळ ठेवतो तसा नारळ, किंवा आपण जो मंदिरामध्ये वाहण्यासाठी, चढवण्यासाठी, आमच्याकडे फोडण्यासाठी म्हणतात, फोडण्यासाठी, अर्पण करण्यासाठी जो नारळ घेतो तो एक नारळ घ्यायचा, शेंडी सहित साली सहित नारळ घ्यायचा. एक कोळसा लागणार आहे, कोळसा. आता कोळसा सर्वांना माहिती आहे, ज्यांना कोळसा नाही भेटणार त्यांनी काळ्या रंगाचा मार्कर पेन जरी घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. काळा मार्कर जरी घेतला तरीही चालेल. हे घ्यायचं.
घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर मंदिराच्या समोर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून एक आसन घेऊन बसायचं. त्यानंतर गंगाजल असेल, गंगाजल त्या नारळावरती शिंपडायचं, नसेल तर गुलाबजल शिंपडा, अत्तर शिंपडा, धूपदीप अगरबत्ती सर्व नारळाला ओवाळून घ्या. त्यानंतर तुम्हाला एखाद्या व्यक्तीवरती डाऊट आहे की ह्याच व्यक्तीने माझ्या जीवनामध्ये काहीतरी केलेलं आहे, हे निश्चित आपल्याला माहिती असतं हो, जरी आपल्या रक्ताचा असू, जरी आपल्या नातेसंबंधातील असू, मित्रपरिवारातील असू किंवा आजूबाजूचे असू किंवा कलिक असू, आपल्या पक्क डोक्यामध्ये असतं की यालाच माझं हे ना हे देखवत नाही, यानेच काहीतरी केलेलं आहे, असा डाऊट असेल आणि 1001% खात्री असेल की ह्याच व्यक्तीने मला काहीतरी केलं, तर त्यावेळेस त्या व्यक्तीचं, त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या नारळावरती लिहायचं आहे. पण फक्त डाऊट आहे बाबा, फक्त शंका आहे बरं का, याने केलं असेल कदाचित, जर कदाचित वाटत असेल तर कुणाचंही नाव त्यावरती लिहू नका. हे पहा, आपल्याला करताना नेहमीच सर्वांचं चांगलंच करायचं आहे, कुणाचंही वाईट करण्यासाठी आपण कोणताही उपाय करत नाही. फक्त आपल्याला जी समस्या आहे त्या समस्येतून मार्ग काढण्यासाठी, आपल्या समस्या दूर व्हाव्यात यासाठी आपण उपाय करतो. आणि आपले हे जे उपाय आहेत हे उपाय कुणालाही इजा बाधा पोचवण्यासाठी नाही आणि यातून कोणतीही इजा बाधा कुणालाही होत नाही. फक्त जे काही मतपरिवर्तन आहे ते मतपरिवर्तन होतं. कारण कसं आहे, कोणताही उपाय आपण यासाठी करतो की आपल्या रस्त्यातील जे काटे आहेत, जो आपला रस्ता खडतर झालेला आहे तो सुलभ व्हावा यासाठी. मग तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं नावच माहिती नाही, फक्त डाऊट आहे, तर तुम्ही त्यावरती नाव लिहू नका, त्यावरती फक्त शत्रू असं लिहायचं. त्या नारळावरती काळ्या मार्करने किंवा जर कोळसा भेटला तर अतिशय उत्तम, कोळसा नाही भेटला काजळ जरी भेटलं, काजळ जे डोळ्यात घालतो ते काजळने जरी लिहिलं, काजळने जर लिहिलं शत्रू तरीही चालेल. एकदा शत्रू हे लिहायचं. हे लिहून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तो नारळ लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा मोठा, त्या नारळाला गाठ देऊन त्याच्यामध्ये बांधायचा आहे. म्हणून मोठा कपडा घ्या, अर्धा मीटरचा जरी घेतला तरी चालेल. एक कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये तो नारळ ठेवा, नाव लिहून तो नारळ ठेवा. नारळ ठेवला की त्यानंतर त्याला गाठी द्यायच्या, 3 गाठी द्या आणि पुन्हा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या. हा नारळ घ्यायचा. हा नारळ तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या घरातील चारही भिंतींना, तुमच्या घरातील चारही भिंतींना हा नारळ टच करून घ्यायचा, स्पर्श करून घ्यायचा, चारही कोपऱ्यांना स्पर्श करून घ्यायचा. मग कितीही मोठं घर असू, 10 बाय 10ची खोली असू, बंगलो असो, बंगल्यामध्ये 50 रूम असू, 10 रूम असू, प्रत्येक रूममध्ये जाऊन प्रत्येक भिंतीला टच करायचा, प्रत्येक कोपऱ्याला टच करायचा. त्यानंतरनं काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर गेलात की त्यानंतरनं मुख्य दरवाजाच्या वरपासून, वरच्या टोकापासून, चौकटीपासून ते खाली उंबरा जो आहे उंबऱ्यापर्यंत 7 वेळा तो नारळ वर टच करायचा. वरची जी चौकट आहे त्याला टच करायचं, तिथून पुन्हा खाली उंबऱ्याला टच करायचा, पुन्हा वर टच करायचा, पुन्हा खाली, असं 7 वेळा तुम्हाला तो नारळ उतरवून घ्यायचा आहे. घरावरून घराच्या बाहेर उभं राहायचं, मुख्य उंबऱ्याच्या बाहेर उभं राहायचं आणि 7 वेळा आतल्या बाजूला तोंड करून मुख्य दरवाजाला उतरवून घ्यायचा. उतरवून घेतला की त्यानंतर ना काय करायचं, एक मोठा दगड घ्यायचा, त्या दगडावरती एका झपाट्यात हा नारळ फुटला पाहिजे एवढं डोक्यात ठेवायचं. जोरात फटका मारायचा, तो नारळ एका झपाट्यात फुटला पाहिजे एवढं मात्र पुन्हा सांगते डोक्यात ठेवायचं, एका झपाट्यात फुटला पाहिजे. आता ताई नाहीच एका झपाट्यात फुटला तर जाऊ द्या, परत काय हे ठोका मारू नका, पण एका झपाट्यामध्ये तो नारळ फुटला पाहिजे एवढं डोक्यात ठेवायचं. तो नारळ फुटला की त्यानंतर असं क्रॉस पकडायचा नारळ, एक दोन वाट्या होतात नारळाच्या, तर दोनही वाट्या अशा क्रॉस पकडायच्या, अशा अशा क्रॉस पकडायच्या. इकडची जी वाटी आहे ती इकडच्या बाजूला फेकायची, इकडची जी वाटी आहे इकडच्या बाजूला फेकायची. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग हा उपाय कसा करायचा, तर कसा करायचा ते सांगते मी तुम्हाला. तिथे तुम्ही नारळ फोडला, नारळ फोडल्याच्या नंतर ना ही वाटी इथंच खाली सोडून द्यायची, ही वाटी इथंच खाली सोडून द्यायची. त्यानंतर हे क्रॉस करून झालं, हे क्रॉस सोडायचं, तर दोनही वाट्या उचलायच्या, खाली जायचं, जिथं मोकळी जागा आहे पार्किंगमध्ये वगैरे तिथं जायचं, तिथं जाऊन पुन्हा क्रॉस करायचं, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं, पुन्हा इकडची वाटी इकडं, इकडची वाटी इकडं, अशा पद्धतीने फेकून द्यायचं. हे फेकून दिल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन धुतले तरीही चालेल, कुणाशी बोलायचं नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि त्यानंतर तुमचं जे काही डेली रुटीन आहे ते करायचं. आता उपाय कधी करायचा, आता हे सर्वात महत्त्वाचं सांगितलं नाही, तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला शनिवारी करायचा. प्रत्येक शनिवारी, महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किती शनिवार करायचा, तर तुम्ही 5 शनिवार करू शकता, 7 शनिवार करू शकता, 9 शनिवार करू शकता, 11 शनिवार करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. कमीत कमी 5 शनिवार करा, जास्तीत जास्त कितीही शनिवार तुम्ही करू शकता. फक्त तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून हा उपाय करा. खूप सुंदर असा उपाय आहे. तुम्ही घरासाठी करू शकता, तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय स्वतःचा असेल तर त्यासाठी करू शकता, तुमचा शॉप असो, तुमच्या अगदी छोटीशी चहाची टपरी असो, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्या पौर्णिमेला जर केला तर याचा जो परिणाम आहे तो तर खूप छान, खूप प्रभावी असा आहे. तुमचं गाडी वाहन असेल तर वाहनाला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे, निश्चित करून पहा. कोणतीच पीडा, कोणतीच बाधा, कोणतीच समस्या तुमच्या जवळ येणार नाही, तुम्हाला टचही करणार नाही. कोणताही मोठा शत्रू असू द्या हो, कोणतीही काही पीडा असू द्या हो, ती तुम्हाला टचही करणार नाही. ॲक्सिडेंट होणार नाही तुमच्या गाडीचे, अवकाली अपकाली मृत्यूचे जे काही भय होते ते भय राहणार नाही. तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये तुमची इतकी प्रगती होईल, इतकी झपाट्याने प्रगती होईल की तुम्ही स्वतः सांगाल की ताई खरंच उपाय खूप प्रभावी आहे. आणि उपाय फक्त स्वतःपर्यंत सीमित ठेवू नका, व्हिडिओ शेअर करत चला. कारण कसं असतं, तुम्ही उपाय केले, तुम्हाला अनुभूती आली तर तुम्ही इतरांना सांगणार, इतरांना सांगितलं त्यांनी केलं तर तो काय म्हणणार की बाबा मला याने याने सांगितलं बरं का, याच्यामुळे माझा आज खूप छान आहे. म्हणजे त्याने केलेल्या उपायाचं फळ तुम्हालाही मिळतं, त्याची अनुभूती, त्याची प्रचिती त्याला आली की तो 10 जणांना सांगतो. म्हणजे ते जे काही सेवा करतात त्याचं फळ तुम्हालाही निश्चित तुमच्या पदरात पडतं. म्हणून व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, व्हिडिओ शेअर करत चला. तसेच व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून ताई तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. आणि अजून सांगायचं राहिलं, व्हिडिओला लाईक करत चला हो, लाईक करत चला, छान छान कमेंट्स करत चला आणि झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.